आता जे काही चालू होईल ते सकलीकरण चालू होईल तुमचं. सकलीकरण म्हणजे काय आहे की जे अनुष्ठान पंचकल्याणसाठी आम्ही तुम्ही बसलेला आहोत, ह्या सकलीकरणच्या शुद्धीमुळं आमचं आरोग्य उत्तम राहील, मन उत्तम राहील, वचन उत्तम राहील आणि काय म्हणजे शरीर देखील आम्हाला साथ देईल. कारण शरीर माध्यम खलु धर्म साध्यम. जर आमचं शरीरच आम्हाला साथ दिलं नाही तर आम्ही धर्म करू शकणार नाही. म्हणून या शरीराला व्यवस्थित राहण्यासाठी, तसंच आमच्या घरातील देखील लोक उत्तम राहावं. जर कोणाची तर घरामध्ये तब्येत बिघडली तर तुमचं मन इथं लागेल काय? म्हणून त्यांना देखील सुख मिळावं, शांती मिळावं. ही जे श्रावक श्राविका आलेले आहेत त्यांना देखील उत्तमात उत्तम आरोग्य मिळावं, ही भावना सकलीकरणमध्ये करण्यात आलेली आहे. तर तुमचं जे जलपात्र आहे, हात जोडा आता. पूर्वान्नि निजपादपाणिवदनं प्रक्षालपूर्तेर्जले या पूर्वाभिमुखं सुखासनुगता वर्णोत्तमो वा द्विज संध्यावंदनमाचरे निजगुरु प्रोक्तेन मंत्रेण वा धर्मध्यान परो नरात् प्रतिदिनं सत्स्यात् सदारोग्यवान. आता पहिल्यांदा अमृत स्नान करायचं. अमृत स्नानमध्ये हाताची बोटं एकमेकात गुंफायचं, असं नाही, असं सरळ तर्जनी तेवढंच, अंगठ्याजवळचं बोट दोन्ही तेवढं पुढं करायचं आणि प्रत्येक वेळेला प्लेटमध्ये दोन्ही बोटं बुडवायचं. एकदा डोक्यावरती, एकदा उजवा खांदा, एकदा डावा खांदा, एकदा उजवा पाय, डावा पाय, असं क्रम ठेवायचं. ठीक आहे. ओम अमृते अमृतोद्भवे अमृतवर्षिणी अमृतम श्रावय श्रमणा सम सम क्लीम क्लीम ब्लूम ब्लूम द्राम द्राम द्रीम द्रीम द्रावय द्रावय. ऐकू दे मला, सौदर्वेंद्रच पण ऐकू ना मला. द्रावय द्रावय हम झम ज्वीं श्वीं हम सह स्वाहा इतेन मंत्रेण अमृत स्नान मंत्र करोमिति. ओम ह्रीं अहमेश दुर्ल पाद प्रक्षालनं करोमिति. आता ते बोट सोडा. असुजर सुजर भवतता हस्तशुद्धीं करोमिति. ज्वीं श्रीं मुख प्रक्षालनं करोमिति. दंतधावनं करोमिति. वस्त्रशुद्धिं करोमिति. भूमिशुद्धिं करोमिति. मंडपशुद्धिं करोमिति. हां, हात जोडा. ओम अद्य भगवतो महापुरुषस्य श्रीमदादि ब्रह्मणोमते त्रैलोक्यमध्यमध्यासने यक्ष संसेवाण जम्बूवृक्षोपलक्षित जम्बूद्वीपे महनीय महामेरुर्भागे अनादिकाल संसिद्ध भरतनामधेय प्रविराजित षट्खंडमंडित भरतक्षेत्र सकल शलाका पुरुष विराजितार्याखंडे परमधर्म समाचरणम अस्मिन् विनये जनताभिरामे श्रीमत् श्री कुपवाड नगरस्य देवादिदेव अतिशयकारी 1008 आदिनाथ तीर्थंकर पंचकल्याणक प्रतिष्ठा महामहोत्सव यागरामेषु परमपूज्य आचार्य प्रविष्टि शीतल सागर जी, परमपूज्य आचार्य प्रविष्टि जिनसेन जी महामुनिराज सानिध्यस्य परम पूज्य स्वस्ति श्री जिनसेन जी भट्टारक पट्टाचार्य महास्वामी जी अधिनेतृत्वे। सर्वांनी म्हणा, मम परिवारस्य सर्व जीवानांच सुख शांती धन धान्य धर्म वृद्ध्यस्थो प्रथम काले संध्यावंदनं करोमि स्वाहा। ओम मासोत्तम मासे वैशाख मासे शुक्लपक्षे अक्षय तृतीया दिने रोहिणी नक्षत्र महावीर निर्वाण संवत 2551 श्रीमश्री 1947 श्री शके मासोत्तमार्चनाय श्रीमज्जिनेन्द्र पंचकल्याणक अष्टदिनेपरि निर्विघ्न समापन हेतु। आता उजवा हात असं धरायचं, इंद्र धरायचं, इंद्राणी म्हणजे त्यांची पत्नी त्यांच्या हातावरती पाणी सोडायचं आणि अष्टकुमारिका आपापल्या हातावरती पाणी सोडायचं. ठीक आहे. उजवा हात असं धरायचं आणि डाव्या हातानं पाणी सोडायचं. प्लेटवरती धरा, हात प्लेटवरती धरा. ठीक आहे. ओम ह्रीम प्रथम काले संध्यावंदनम करोमिति म्हणा की स्वाहा. 15 वेळा स्वाहा म्हणायचं. आता ओम ह्रीम अर्घम असी अवस नमः. ओम ह्राम अर्हद्भ्यो, ओम ह्रीं सिद्धेभ्यो, ओम ह्रीं सूरीभ्य, ओम रोम पाटकेभ्य, ओम ह्रां सर्वसाधुभ्यो, ओम ह्रीं जिनधर्मेभ्यो, ओम ह्रीं जिनागमेभ्यो, ओम ह्रीं जिनचैत्येभ्यो, ओम ह्रीं जिनचैत्यालयेभ्यो, ओम ह्रीं सम्यक दर्शनाय, ओम ह्रीं सम्यक ज्ञानाय, ओम ह्रीं सम्यक चारित्राय, ओम ह्रीं सम्यक तपोभ्यो, ओम ह्रीं अस्मद्गुरुभ्यो, ओम ह्रीं अस्मद् विद्या गुरुभ्यो नमः इति पंचदशतर्पणं करोमिति. आता फक्त हे तीन बोटं, हे तीन बोटं घ्यायचं आहे, प्लेटमधल्या पाण्यामध्ये बुडवायचं आहे. मुलांना तुम्ही पण करा, पहिल्यांदा जमिनीवरती पाणी शिंपडा. ओम ह्रीं भूप्रपद्ये म्हणा स्वाहा. पायावरती ओम ह्रीं स्वप्रपद्ये, डोक्यावरती ओम ह्रीं तीर्थकृत चरणकमल प्रपद्यामी स्वाहा. हात जोडा. ओम ह्राम नमो अरिहंताणम, ओम ह्रीं नमो सिद्धाणम, ओम ह्रूं नमो ऐर्याणम, ओम ह्रूं नमो उवच्छायनम, ओम ह्राम नमो लोई सव्वसाहुनम. आता सर्वांनी हात जोडूनच ईर्यापद शुद्धी करायचं आहे. ईर्यापद शुद्धी या शब्दाचा अर्थ आहे की पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सवासाठी आम्ही या मंडप ज्या वेळेला घातलं, मंडपात घालत असताना येथील काही झाडं होती, ती झाडं तोडली, है ना? पृथ्वीकायिक जीव खनन केलं, त्याचं पाण्याचा वापर केला. वायुकायिक जीवांचं सतत हिंसा होतच असते आणि अग्निकायिक जीव इथे वेल्डिंग म्हणा, ही लाईट म्हणा, ह्या सर्वांचा उपयोग आम्ही पंचकल्याणमध्ये करत असतो. आमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचं पाप नव्हतं, नाही, परंतु आमच्याकडून ही हिंसा झालेली आहे. तर त्या एकेंद्रिय जीवांचं आम्ही क्षमायाचना करायचं. त्याचप्रमाणे पंचेंद्रिय जीव म्हणजे आपले जे मित्र आहेत, शत्रू बनले, कोण पाहुण्यांसंग बोलत नाहीत, कोण भाऊबंधांसंग बोलत नाही, बोलत नाही ना? सत्र बी नाव मारी नोडलेलं. मेल्यानंतर कोण काय बघतंय? बघणारच नाही. तुम्ही कसं बघणार? म्हणून असं कधीही शब्द काढायचं नाही. ज्याच्या संग आपण वैर धरलंय ते वैर ह्याच भवामध्ये सोडा. पार्श्वनाथ तीर्थंकरांना कमठानं 10 भवपर्यंत वैर त्यांच्या पाठीमागं ठेवला, लक्षात ठेवायचं. तुम्ही कोणाचा कमठ व्हायला जाऊ नका, तुम्ही फक्त पार्श्वनाथ भगवान व्हायला बघा. संयम धारण करा, कोणासंग वैर करू नका, कारण मानव जन्म फार पुण्य केल्यानंतर मिळालेला आपल्याला, लक्षात ठेवा. ह्याला असंच तुम्ही घालून देऊ नका. म्हणून इथे ईर्यापद शुद्धी करायचं आहे. एकेंद्रिय, द्विइंद्रिय, तीन इंद्रिय, चतुरिंद्रिय आणि पंचेंद्रिय जीवांची आम्ही क्षमा याचना मागतो. माझ्याकडून मनानं, वचनानं, कायेनं आजपर्यंत जर काही पाप झालं असेल तर हे भगवान, हे सगळं पाप मी विसर्जित करतो, असा याचा अर्थ आहे. हात जोडा. Paṭikkamāmi bhante iriyāvahe virāhanaye anāyagute nigamane ṭhāne gamane cakkamane pāṇuggamane bījaduggamane hariduggamane uccārapassakhela siṅghāṇa paiṭṭhana je jīvā iyeṃ divā biyeṃ divā tiyeṃ divā cavuriṃ divā pañciṃ divā loṇi dāvā pilli dāvā saṅghaṭi dāvā saṅghāvi dāvā uddāvi dāvā paridāvi dāvā kiranchi dāvā lisi dāvā chindi dāvā bhindi dāvā ṭhāna dovā ṭhāna cakkamana dovā tassa uttaraṇaṃ tassa pāyaccittakkaraṇaṃ tassa visayikaraṇaṃ jāvarhantāṇaṃ bhayvantāṇaṃ namokāraṃ karemi pāvakkammaṃ duccariyāmi ussarāmi.
Namo arihantānaṃ, namo siddhānaṃ, namo āyariyānaṃ, namo uvajjhāyānaṃ, namo loe sabbasāhūnaṃ.
बोले पंच परमेष्ठी भगवान की. चला, आता सर्वांनी हात जोडायचंच आहे. भगवंतांकडे इकडे पाहायचं आहे, फक्त या साईडला बघा.
तर बघा, जिनेंद्र भगवंतांचं आम्ही दर्शन करत असताना कधीही मनामध्ये कोणाच्याबद्दल देखील वैरभाव आणू नये. काही काही लोकांची अशी सवय असते की आपल्याला न आवडणारा माणूस समोर आला की भगवंतांच्या समोर हात तर जोडलेला असते, परंतु त्या माणसाच्या संबंधीच आमच्या डोक्यामध्ये निगेटिव्हिटी चालू असते. त्यावेळेला असे कर्म आपण बांधून घेतो की 3 भवपर्यंत पुन्हा मानव जन्म आम्हाला मिळत नाही. किती? 3 भव परत कुठं तर जायला लागते, तिर्यंचला किंवा कुठंतरी एकेंद्रिय द्विइंद्रिय अशा ठिकाणी जायला लागते. कधीही देवशास्त्र गुरूंच्या समोर आल्यानंतर ईर्ष्या करू नका, वैर सगळ्यांच्या संग सोडून टाका. कारण शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, पापिष्ठेन दुरात्मनां जडधियां मायाविना लोभिनां रागद्वेषमलिमसेन विंशिता दुष्कर्मयन निर्मितम. हे भगवान, आजपर्यंत या दिव्य म्हणणारे या देह जड शरीरानं आजपर्यंत फार पाप केलेलं आहे. केले की नाही सांगा? इथं मला एक असं व्यक्ती दाखवा की आम्ही पंडित मामा एकदाही पाप आमच्याकडनं घडले, लगेच पाया पडतो बघा त्याचा. आम्ही जरी क्रिया कायेनं म्हणजे शरीरनं जरी पाप केलं नसेल, मनानं आमच्याकडं पाप होत असतात. इथं बसून बघा स्वर्गामध्ये गेले त्यांनी. अजून पंचकल्याण सुरू, हा ऐकायला लागला, अरे वा, असं ऐकायला पाहिजे सगळ्यांना, डोळे झाकून शांत ऐकायला पाहिजे. इथं बसून आम्ही चंद्रावर जाऊन येऊ शकतो, अमेरिकेला जाऊन येऊ शकतो, कुठं पण फिरून येऊ शकतो. येते की नाही सांगा? मन एवढं स्पीडमध्ये जाते. म्हणून सगळ्यात जास्त पाप मनानं होते. मुलांना ध्यान देऊन ऐका, तुमच्यासाठी पण आहे. आणि उद्यापासून तुम्हाला छानपैकी टेबलची वेगवेगळी व्यवस्था करून देतो, हं? असंच यायचं पूजेला रोज. तर सगळ्यात जास्त पाप आम्ही मनानं करतो. वचनानं म्हणजे हे कर जा मनाला, असं कर तसं कर, त्याचं असं करूया तसं करूया, वचनानं थोडं कमी होतंय. आणि कायेनं म्हणजे शरीरानं त्याच्यापेक्षा कमी होतंय. म्हणून सर्वात जास्त जर कंट्रोल कुठं पाहिजे असेल तर मनावर पाहिजे. आणि हे जिनेंद्र भगवान तुमच्या वीतराग प्रतिमाचं दर्शन केल्यानंतर माझे अनंत पाप क्षणामध्ये नाहीसे होतात, असं मनामध्ये भाव करून भगवंतांचं तुम्ही दर्शन करत जावा. तर हात जोडा. आज वेळ फार झालेला आहे, रोज थोडं थोडं तुम्हाला सकलीकरणमध्ये सांगत जाईल, ज्याच्यामुळं तुम्हाला हे प्रॅक्टिकल पण समजेल, आणखीन थेरी पण समजेल. हां, दृष्टं जिनेन्द्र भवनं भवतापहारी भव्यात्मना विभव संभव भूरि हेतो विफेन धवलोज्ज्वलकूटकोटि न तद्वजं प्रकर राजविराजमानं दृष्टमधाम रसायन समतां दृष्टं निधीनां पदं किं दृष्टैरतवान् सङ्गकपले रेभिर्मयाद्यध्रुवं दृष्टं मुक्तिविवाहमङ्गलगृहे दृष्टं जिनश्रीगृहे जयति श्रीनरेन्द्र श्रीसुधा निर्झरिण्यां कुलधरिणिधरोऽयं जैन चैत्याभिरामा प्रविफलफलधर्मा नोकाग्रप्रबाल प्रवर्षकरशुम्भत् केतन श्रीनिकेता श्रीयः पदं जगमिषितां तनुभृता निमित्तमुत्तमं जिनेश्वरं प्रतिकृति पुण्यनिकेतनं प्रदक्षिणं करोतु पुनः पुनः। सर्वांनी म्हणा, हे भगवान नमोस्तु, हे जिनवाणी माता नमोस्तु, हे गुरुदेव नमोस्तु, देवशास्त्र गुरुभ्यो नमोस्तु नमोस्तु नमोस्तु। आता तुमच्या प्लेटमध्ये जे पाणी आहे त्या पाण्यामध्ये डाव्या हाताचं अनामिका करंगळी जवळचं डाव्या हाताचं ते बुडवा पाण्यामध्ये आणि उजव्या हाताला अंगठ्यापासून करंगळीपर्यंत एक एक रेष वडायचं खालनं वर आणि स्वाहा म्हणायचं. ओम राम नमो अरिहंताणं रक्ष रक्ष, ओम ह्रीं नमो सिद्धाणं रक्ष रक्ष, ओम ह्रूं नमो ऐर्याणं रक्ष रक्ष, ओम ह्रूं नमो उवज्झायनं रक्ष रक्ष, ओम राम नमो लस्यं रक्ष रक्ष. हां, समोर हात धरा. ओम राम ह्रीं रोम रोम रा अस्ति असा हस्त संघटनं करोमिति. असं करा, हात जोडा, छातीजवळ धरायचं आता. ओम राम नमो अरिहंताणं रक्ष रक्ष हृदये म्हणा स्वाहा. मुख ओम ह्रीं नमो सिद्धानं रक्ष रक्ष मुखम. उजवीकडं ओम ह्रूं नमो ऐर्याणं रक्ष, उजवीकडं कुठे आहे? हां, ओम ह्रूं नमो ऐर्याणं रक्ष रक्ष पाठीमागं. ओम ह्रूं नमो उवच्छान रक्ष पृष्ठांग डावीकडं. ओम ह्राम नमो लसम रक्ष रक्ष वामांग कपाळाला. ओम ह्राम नमो रेंथन रक्ष रक्ष ललाटे डोक्यामध्ये. ओम ह्रीं नमो सिद्धानम रक्ष मध्ये वरती. ओम ह्रूं नमो रक्ष रक्ष परभागे उजवीकडं. ओम ह्रूं नमो उज्जैन रक्ष शिरो दक्षिणे. हे इंग्लिश मीडियम आहे का तुझं? उजवीकडे. हां, आता डावीकडे. ओम ह्राम नमो रक्ष वामांग पोटाला उजवीकडं. ओम ह्राम नमो रेंथर रक्ष दक्षिण कुक्ष. ओम ह्रीं नमो सिद्धानम रक्ष वाम कुक्ष नाभी. ओम ह्रूं नमो रक्ष नाभी प्रदेशे उजवा पाय. ओम ह्रूं नमो जन रक्ष दक्षिण पार्श्वागे. ओम ह्राम नमो रक्ष वाम पार्श्वागे. इति प्रथम द्वितीय तृतीय रक्षणार्थनं सकलीकरणं करोमिति. चला प्लेट काढा, प्लेटमधलं पाणी काढा, अर्घ्य घ्या. उदक चंदन तांडुल पुस्तके
चरुषु दीप से धूप फलार्घके धवल मंगल गानिर्वाकुले निगृहे जिननाथ महं यदे.
ओम ह्रीं सकलीकरणाय जलफलादि अर्घ्यं निरोपामिति. शांति शांतिधारा पुष्पांजलि क्षिपेत.